श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या देवघराविषयी माहिती आणि देवघरामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला ठेवायलाच पाहिजेत, कारण या गोष्टींमुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर पडण्यासाठी मदत होते किंवा जी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो तो कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या घरामध्ये होते. आपल्या घरातील जे वातावरण आहे ते नेहमी पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी, आनंदमय ठेवण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. माझी देवपूजा करून झालेली आहे आणि सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे तो म्हणजे मंगल कलश. मंगल कलश म्हणजे नेमकं काय, तर आपल्या कुलदेवीच्या नावाने स्थापन केलेला कलश, त्याला मंगल कलश असं म्हणायचं. मंगल कलशाची स्थापना कशी करायची, तर एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्यामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यावरती कुंकू आणि स्वस्तिक काढायचं. त्या तांब्यामध्ये एखादा ना नाणं म्हणजेच कॉईन आणि फुलं घालायची आहेत आणि त्याच्यावरून पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. हा नारळ आपल्याला तडा गेल्यानंतर बदलायचा आहे आणि रोजच्या रोज जर हा नारळ धुला तर शक्यतो नारळाला लवकर तडा जात नाही. आणि अशा पद्धतीने स्वस्तिक काढून झालेला आहे.
तुम्हाला
तांब्यावरती अगोदरच स्वस्तिक दिसत असेल, कारण माझी सकाळची देवपूजा झाली होती तेव्हा त्या टाइमला मी स्वस्तिक काढलं होतं. हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये उजव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे तो आपल्या डाव्या बाजूला येईल. अशी ही झाली मंगल कलशाबद्दलची माहिती. आपल्या कुलदेवतेसाठी आपण मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये आवर्जून करायचीच आहे. यामुळे आपल्या घरांमध्ये खूप सकारात्मक बदल होतात. हे तुम्हाला स्वतःला अनुभव आल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. दुसरी म्हणजे गाय आणि वासरू यांची मूर्ती. ही तुम्ही कोणत्याही धातूची घेऊ शकता. धातूची पॉसिबल नसेल तर मातीची असली तरीही चालतं. आपल्याला रोज या गायीची पूजा करायची आहे. भलेही तुम्ही देवघरामध्ये ही मूर्ती ठेवत नसाल, पण तुमच्या शोकेसमध्ये किंवा टेबलवरती जरी ही मूर्ती असेल तर तुम्ही त्याला ओल्या कपड्यांनी पुसायचं आहे आणि हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहायची आहेत, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण आवर्जून आपल्याला गाय आणि सोबत वासरू असलेली जी मूर्ती आहे त्याची पूजा आपल्याला करायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणून देवघरामध्ये गाय ही आवर्जून ठेवा. देवघरात नाही ठेवली तरीही चालतं, पण आपल्या घरामध्ये एखादी तरी गाय आणि वासराची मूर्ती ही असावीच. देवघरात ठेवत असाल तर बाळकृष्णाच्या बाजूला आपल्याला ही गायीची मूर्ती स्थापन करायची आहे. बघू शकता सगळ्यात शेवटच्या पायऱ्यावरती मी गायीची आणि वासराची जी मूर्ती आहे ती पूजा करते, कारण बाळकृष्ण थोडेसे मोठे आहेत, ते वरच्या पायऱ्यांवरती बसत नाहीत. म्हणून गाय, वासरू आणि बाळकृष्ण तसंच कमळगट्टाची माळ आणि श्रीयंत्र यांची स्थापना मी सगळ्यात खालच्या पायरीवरती केलेली आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या देवघरामध्ये कवड्या पूजायच्या आहेत. या कवड्या का पूजल्या जातात? तर माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना आकर्षित करण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कवडीची पूजा करायची, स्थापना करायची. तर या कवड्या आपण कधी आणि कशा पद्धतीने स्थापन करायचे याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक सुद्धा देते. कवड्यांची पूजा करत असताना त्या रोज स्वच्छ धुवून त्यावरती हळद आणि कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही याला अष्टगंध लावू शकत नाही, हळद आणि कुंकूच आपल्याला अर्पण करायचं आहे. या कवड्यांचं प्रमाण सात, अकरा किंवा पाच अशा प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता.
कवडी पूजन करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. जर पॉसिबल असेल तर तुम्ही कवडी सुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही सुपारीची पूजा करत असाल तर एका छोट्या प्लेटमध्ये तांदूळ घेऊन ती सुपारीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र सुद्धा आपल्या देवघरामध्ये आवर्जून ठेवायचंच आहे. श्रीयंत्र म्हणजे नेमकं काय, तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं ते आसन आहे आणि ते आसन जर आपल्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो, कारण जिथे त्यांचं आसन आहे ते तिथून कधीच दूर जात नाहीत. यासाठी आपल्याला श्रीयंत्राची सुद्धा स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. त्या श्रीयंत्राला आपण एकशे आठ किंवा एक्कावन्न कमळगट्टा असलेले मण्यांची जी माळ आहे ती अर्पण करायची आहे. म्हणजे आपण रोज त्याला एकशे आठ कमळांचा अभिषेक करतोय असा याचा अर्थ होतो. म्हणून आपल्याला एकशे आठ किंवा एकावन्न कमळगट्ट्यांचे जे मणी असतात त्यांची माळ श्रीयंत्राच्या भोवताली आपल्याला ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या आहेत. बऱ्याचपैकी घरामध्ये वातावरण सकारात्मक राहतं, नकारात्मक जी एनर्जी आहे ती घराच्या बाहेर जाते. यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे पाण्याने भरलेला एक छोटासा तांब्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा कोणत्याही धातूचा असू द्या, चांदीचा असू द्या, पितळेचा असू द्या किंवा तांब्याचा असू द्या, पण एक पेला आपल्याला रोज हे पाणी बदलायचं आहे. या पाण्याचा आपल्या तळहातावरती जप करायचा आहे. तळहातावरती हा पाणी घ्यायचा आहे आणि आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर एक तुळशीचं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मग हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये पाणी ठेवणं म्हणजे देवतांना प्रसन्न करणं असं मानलं जातं. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी एक पाण्याने भरलेला छोटासा तांब्या किंवा पेला आवर्जून हे ठेवायचंच आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंग असायलाच पाहिजे. शिवलिंग, त्यानंतर गणपती बाप्पा, आपलं कुलदैवत अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी हे देव आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचेच आहेत.
हे झाले चार देव आणि पाचवा देव म्हणजेच आपले बाळकृष्ण. सगळ्यांना प्रिय असणारे बाळकृष्ण यांची मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. राधाकृष्णाची जर मूर्ती तुम्ही ठेवत असेल तर त्यांच्या सेवा खूप वेगळ्या आहेत. जसं आपण आपल्या देव देवतांना सेवा करतो तशा थोड्याशा वेगळ्या आहेत, म्हणून शक्यतो राधाकृष्णाची मूर्ती आपल्याला कोणाच्या देवघरामध्ये बघायला मिळत नाही, पण बाळकृष्णाची मूर्ती हे प्रत्येक देवघरामध्ये आपल्याला बघायला मिळते. देवघर छोटं असू द्या किंवा मोठं, पण बाळकृष्ण हे आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतातच. त्यानंतर हे अशा पद्धतीने मी आजची देवपूजा केली होती आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या वस्तू मी दाखवलेल्या आहेत, ज्या गोष्टी मी दाखवलेल्या आहेत त्या आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजेत. असं असल्यामुळे एकतर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, त्यानंतर घरामध्ये आपल्या आपापसांमध्ये होणारे भांडण म्हणा किंवा व्यवसायामध्ये होणारं नुकसान म्हणा, आर्थिक नुकसान म्हणा, या गोष्टींपासून आपला बचाव होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये सतत वास करते. म्हणून या ज्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गोष्टी आहेत त्यापैकी दोन तीन तरी गोष्टी आपल्या आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजेत. माझ्याकडे फक्त गजलक्ष्मी नाही, गजलक्ष्मी म्हणजे काय तर या प्राण्याचा संदर्भ डायरेक्ट महालक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्याशी होतो. गणपती बाप्पा तर गणपती बाप्पाला तर आपण बघितलंच असणार की अक्षरशः हत्तीचंच त्यांना सर बसवलेलं आहे, त्यांना डोकं बसवलेलं आहे. म्हणून गजलक्ष्मीची आपल्याला आवर्जून पूजा केली पाहिजे. पण माझ्याकडे नाही आहे, पण एखाद्या देवस्थानला जर मी भेट दिली किंवा तिथं गेले तर ते आवर्जून आणेन. आणि रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये तुळशीला धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे, पाणी घालायचं आहे. कारण ज्या घरामध्ये या गोष्टी होतात तिथे नकारात्मक ऊर्जांचा जो प्रभाव आहे तो खूप कमी असतो. तर अशा पद्धतीने होता आजचा आपला व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा काही माझं चुकलं असेल ते तुम्हाला सांगायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.